बुद्धं शरणं गच्छामि.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे, तर हा व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ हा पूर्ण बघा ही नम्र विनंती. सप्रेम जय भीम मित्रांनो, आज आपण अशा एका ऐतिहासिक युद्धाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याने भारताच्या इतिहासाला एक वेगळी कलाटणी दिली. 1 जानेवारी 1818 भीमा नदीच्या काठी झालेली भीमा कोरेगावची लढाई. ही लढाई केवळ दोन सैन्यामधली नव्हती, तर ती हजारो वर्षांच्या गुलामगिरी विरुद्ध आणि अमानवीय अन्यायाविरुद्ध पेटून उठलेला स्वाभिमानाचा हुंकार होता. 500 महार सैनिकांनी 28,000 पेशव्यांच्या सैन्याचा पराभव कसा केला आणि त्यामागची खरी कारणे काय होती हे आज आपण पुराव्यासह पाहणार आहोत. पेशवाईतील अमानवीय अन्याय म्हणजे हे युद्ध का झाले हे समजून घेण्यासाठी त्यावेळची सामाजिक परिस्थिती समजून घेणे गरजेचे आहे. पेशवे काळात महार समाजावर अत्यंत क्रूर आणि अमानवीय निर्बंध लादले होते. गळ्यामध्ये मडके आणि कमरेला झाडू बांधले होते. महार समाजातल्या माणसाने रस्त्यावरून चालताना त्याच्या थुंकीने जमीन अपवित्र होऊ नये म्हणून गळ्यात मडके बांधले जायचे. चालताना पावलांचे ठसे पुसले जावेत म्हणून कमरेला झाडू बांधला जायचा. जमिनीवर सावली पडली तरी ती अपवित्र मानली जात असे, म्हणून दिवसाच्या विशिष्ट वेळी त्यांना गावात येण्यास मनाई होती. मानवी हक्कांचे उल्लंघन होत होते. शिक्षण, संपत्ती आणि सन्मानाने जगण्याचे सर्व अधिकार हिरावून घेतले होते. हा अन्याय इतका पराकोटीचा होता की माणूस म्हणून जगणे देखील कठीण झाले होते. युद्धापूर्वी एक अत्यंत महत्त्वाची घटना घडली. महार समाजाचे शौर्य पेशव्यांना माहीतच होते, म्हणूनच महार सैनिकांचे नेतृत्व करणारे शूरवीर सिद्धनाक व रायनाक महार हे दुसऱ्या बाजीराव पेशव्यांकडे गेले. सिद्धनाक महार यांनी पेशव्यांना एक प्रस्ताव दिला. आम्ही तुमच्या बाजूने इंग्रजांविरुद्ध लढायला तयार आहोत, पण त्या बदल्यात आमच्या समाजावर होणारा अन्याय थांबवा, आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्या आणि गळ्यातली मडकी व कमरेचे झाडू काढून टाका. परंतु अहंकारी पेशव्यांनी हा प्रस्ताव धुडकावून लावला. त्यांनी सिद्धनाक महारांचा आणि संपूर्ण समाजाचा अपमान केला. पेशव्यांनी म्हटले की तुम्ही अस्पृश्य आहात आणि तुमची जागा ही गुलामगिरीतच आहे. या अपमानाने महारांच्या काळजात आग पेटली. हा प्रश्न आता केवळ भाकरीचा नव्हता, तर तो अस्तित्वाचा आणि आत्मसन्मानाचा बनला होता.
इंग्रजांच्या बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीमध्ये महार सैनिकांचा समावेश होता. 1 जानेवारी 1818च्या पहाटे 500 महार सैनिकांची तुकडी भीमा कोरेगावला पोहोचली. त्यांच्या समोर 28,000 सैनिकांचे अवाढव्य पेशवे सैन्य होते, ज्यात अरब आणि गोसाई सैनिकांचाही समावेश होता. समोर मृत्यू दिसत असतानाही 500 महार वीर डगमगले नाहीत. त्यांच्या डोळ्यासमोर पेशव्यांनी केलेला अपमान आणि समाजावर होणारे अत्याचार होते. 12 तास चाललेल्या घनघोर युद्धात महार सैनिकांनी आपल्या अतुलनीय शौर्याचे प्रदर्शन केले. शेतकरी जसा पाला पाचोळा उडवतो तसे या वीरांनी पेशव्यांचे सैन्य कापून काढले. शेवटी अफाट सैन्य संख्या असूनही पेशव्यांना माघार घ्यावी लागली. 500 वीरांनी 28,000च्या फौजेचा पाडाव केला. हा विजय म्हणजे अन्यायावर न्यायाने मिळवलेला विजय होता. हे युद्ध काल्पनिक नाही, याचे अनेक ऐतिहासिक पुरावे आजही उपलब्ध आहेत. ब्रिटिश गॅझेटियर, इंग्रजांच्या लष्करी नोंदीमध्ये या युद्धाचे सविस्तर वर्णन आहे. विजयस्तंभ. इंग्रजांनी या 500 महार सैनिकांच्या शौर्याची दखल घेत 1822 मध्ये भीमा कोरेगाव येथे एक भव्य विजयस्तंभ उभारला. या स्तंभावर शहीद झालेल्या महार वीरांची नावे आजही कोरलेली दिसतात. कॅप्टन स्टॉटनचे अहवाल. युद्धाचे नेतृत्व करणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्याने महार सैनिकांच्या स्थितीचे आणि शौर्याचे कौतुक करणारे अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत. 1 जानेवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्यांदा भीमा कोरेगावला गेले. त्यांनी या विजयस्तंभाला मानवंदना दिली. बाबासाहेबांनी जगाला हे सांगितले की हा स्तंभ म्हणजे आपल्या पूर्वजांच्या शौर्याचे प्रतीक आहे, ज्यांनी पेशवाईच्या गुलामगिरीच्या साखळदंड तोडण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. तेव्हापासून दरवर्षी 1 जानेवारीला बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून लाखो अनुयायी या पवित्र भूमीला अभिवादन करण्यासाठी येतात. भीमा कोरेगाव हे शौर्य दिन म्हणून साजरे केले जाते. भीमा कोरेगावची लढाई ही केवळ ऐतिहासिक घटना नाही, तर ती आपल्याला स्वाभिमानाने जगण्याची प्रेरणा देते. जेव्हा जेव्हा माणसावर अन्याय होतो तेव्हा तेव्हा भीमा कोरेगावचा इतिहास त्याला लढण्याची ताकद देतो. ही गाथा आहे त्या 500 वाघांची, ज्यांनी 28,000 लांडग्यांना पळवून लावले. मित्रांनो, हा इतिहास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या पूर्वजांच्या शौर्याचा अभिमान बाळगा. इंग्रजांनी भीमा कोरेगाव येथे या युद्धाची आठवण म्हणून आणि शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी विजयस्तंभ उभारला आणि या विजयस्तंभ आणि या जागेची देखभाल करण्यासाठी एका व्यक्तीची नेमणूक केली. या व्यक्तीचे पूर्वज देखील या लढाईमध्ये लढले होते असे म्हटले जाते, परंतु आज सध्या त्याचे वारसदार या जागेवरती कब्जा करू पाहत आहेत. दरवर्षी न्यायालयाकडून कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी घ्यावी लागते.
आणि परवानगी घेतल्यानंतरच इथे कार्यक्रम घेतला जातो. 1 जानेवारी झाल्यानंतर 364 दिवस भीमा कोरेगावची ही जागा या कुटुंबाच्या ताब्यात असते. ते इथे शेती करतात, शेतीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मिळवतात. ही जागा ते कधीही विकू शकतात अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. ही जागा आपल्या ताब्यात घेण्यासाठी सर्वांनी सर्वतोपरी प्रयत्न करणे गरजेचे आहे, तरच खऱ्या अर्थाने शूरवीरांना खऱ्या अभिवादन ठरेल. दरवर्षी 1 जानेवारीला ते लोक जात असतात, परंतु या जागेचा इतिहास जाणून घेण्याचा ते कदापिही प्रयत्न करणार नाहीत. या जागेचे प्रकरण न्यायालयामध्ये प्रविष्ट आहे, न्यायप्रविष्ट आहे, परंतु ही जागा आपण मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न होताना समाजाकडून दिसत नाहीत. समाजातील बऱ्याचशा लोकांना या जागेची सद्यस्थिती माहीत नाही. प्रकाश आंबेडकरांनी देखील काही दिवसापूर्वी ही जागा आपल्या ताब्यात घेण्यासाठी समाजाला आवाहन केले होते. जे लोक न्यायालयामध्ये ही जागा मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, भीमा कोरेगावचे इतिहास जतन करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, त्यांची साथ आपण केली पाहिजे, त्यांना साथ आपण दिली पाहिजे. महारांचा शौर्याचा इतिहास बदलण्याचे कार्य प्रतिक्रांतीवादी लोक करत आहेत, जे पेशव्यांचे वारसदार आहेत. पेशव्यांचा हा पराभव त्यांना सहन होत नाही. अस्पृश्य गणलेल्या महार जातीने पेशव्यांचा पराभव केला हे सत्य त्यांना पचत नाही. त्यामुळे हा युद्धाचा इतिहास बदलण्याचे षडयंत्र चालू आहे आणि हे षडयंत्र आपण हाणून पाडले पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. ते आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.